अशुभनाशिनी नवरात्रामध्ये सगळ्यात जास्त शांतपणे, अतिशय शांतपणे आणि जास्तीत जास्त काय सांगायचं आईला, आई माझ्या मनातल्या अशुभाचा नाश कर. तू अशुभनाशिनी आहेस, बाहेरच्या अशुभाचा नाश करतेच आहेस, ते मी तुला सांगणार किंवा सांगणारी कोण? तर तू माझ्या मनातल्या अशुभाचा, माझ्या मनातल्या निगेटिव्ह नकारात्मक विचारांचा, ऊर्जेचा नाश कर. जे काही चुकत असेल माझ्याकडून त्याचा नाश कर. माझ्या चुकीच्या विचारांचा नाश कर, माझ्या चुकीच्या कृतींचा नाश कर, चुकीच्या रिॲक्शनचा नाश कर, माझ्या जे जे वाईट आहे त्याचा नाश कर. हे सांगायला हवं. बापूंनी आम्हाला तेव्हा सांगितलं होतं, हे सुरू केलं तेव्हा सगळं कसं करायचं काय सांगायला तेव्हा, पण परत परत आठवण करून द्यावी लागते. माझा विश्वास आहे की तुम्ही याला सगळं लक्षात ठेवाल, बरोबर? काय सांगणार आईला? आई, सर्व अशुभाचा नाश तू करतच असतेस, पण मला कर्म स्वातंत्र्य आहे. आपल्याला का मागायला पाहिजे मनासाठी? कारण आपल्याला कर्म स्वातंत्र्य आहे. कर्म स्वातंत्र्य म्हणजे काय? मनाचं स्वातंत्र्य लक्षात ठेवा. कुठल्याही विचार करण्याचं स्वातंत्र्य. कर्म स्वातंत्र्य म्हणजे मन, बाकी काही नाही. कर्म स्वातंत्र्य म्हणजेच माया, म्हणजेच मन. कुठलाही विचार करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला. तर आई, मला हे स्वातंत्र्य तूच बहाल केलंयस, म्हणून तुला विनंती करतो की माझे हे स्वातंत्र्य माझ्याकडे असल्या असल्यामुळे हे पूर्ण जबाबदारी माझ्या येऊन पडते. हे आई, माझ्या मनातल्या निगेटिव्ह थिंकिंगचा, निगेटिव्ह विचारांचा, नकारात्मक विचारांचा, अशुभ विचारांचा, अशुभ कृतींचा नाश कर. तुम्हाला सांगू, ही प्रार्थना मनातून दररोज एकदा जरी केली आईच्या समोर उभं राहून, त्या आईच्या नुसत्या फोटोकडे बघून, तरी खूप काही होऊन जाईल. पण आम्ही कशा अडकतो? तो विडा बरोबर ठेवलाय की नाही, ती ओटी बरोबर भरली गेली की नाही, ती माळ नीट ठेवली गेली की नाही, ती मालीची फुलं थोडी सुकली वाटली आहे आधीच्या माळातली, खालचं गवत नीट उगवलं की नाही, गव गवत ह्यावेळेस जरा कमी उगवलं, हे काहीतरी प्रॉब्लेम आहे. अरे उंदराने येऊन गवत खाल्लं म्हणजे तो प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. आम्ही ह्याच्यात अडकतो. नाही, ती अशुभनाशिनी आहे. जी अशुभ स्वतःच अशुभनाशिनी आहे, तिच्या बाबतीत अशुभ कसं घडेल? बाजूचं गवत उगवलं उगवलं नाही उगवलं नाही उगवलं, सो what, असा विचार आपण करावा, लक्षात ठेवा. उगवायचं नाही तिची क्षमता आहे, ती कुणी सूचना तुम्हाला देऊ इच्छित नाही आहे, लक्षात ठेवा. ही एवढी फालतू लेवलला ती आणून ठेवू नका की ती गवतच्या गवताच्या उगवण्यावरून ठरवेल तुमचे जीवन बहरणार की सुकणार. नाही राजा, ती अशुभनाशिनी आहे. तर तिला किमया करायचीच असेल, तिला तुम्हा तुम्हाला तिच्याकडून वरदान हवंच असेल, असलंच पाहिजे, तिच्याकडून मागायलाच हवे, हा हक्काने मागायला पाहिजे. आज आजी आहे तुमची, बरोबर? हे आई, हे आजी, हे काय म्हणायचं ते म्हणा, हे जगदंबे, तू अशुभनाशिनी आहेस, हे अशुभनाशिनी नवरात्र आहे, माझ्या मनातल्या सगळ्या नकारात्मक ऊर्जांचा आणि विचारांचा आणि कृतींचा नाश करत राहा. आलं लक्षामध्ये?